badlapur मधील एका नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेच्या निषेधार्थ सध्या शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून केली जाते. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. badlapur येथील एका नामांकित शाळेत एकूण दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. यातील एक चिमुकली तीन वर्ष आठ महिन्याची आहे, तर दुसरी चिमुकली ही सहा वर्षाची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आलाय. आरोपी अक्षय शिंदे या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती badlapur मधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. या शाळेतील मराठी माध्यम हे पूर्णपणे अनुदानित तर इंग्रजी माध्यमातील वर्ग हे विना अनुदानित आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारणतः बाराशेच्या आसपास आहे. दरम्यान या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. हे सर्व प्रकरण जलदगती न्यायालयात चालवलं जाईल असं राज्य सरकारनं जाहीर केलंय.